इथे बघा मी कारले घेतलेत, भरून करायचेत मला हे कारले, शेंगदाण्याचं कूट भरून फ्राय करायचेत. आता यांना मी असं कट करणार आहे आणि याच्यावरचा हलका हलका काढायचं आहे मला असं. हे असं सोलून घेतले मी हलकंसं आणि याला इथून आता कट मारणार आहे मी असं. हे बघा असं कट मारून घेतलं मी याला. याच्यामधल्या बिया मी काढून टाकते, बिया लय निबर असतात त्याच्यामधलं म्हणून काढून टाकते. हे बघा असं काढून घेतलं मी याच्यातलं. आता बाकीचे पण असंच सोलून घेणार आहे. हे बघा मी असं सोलून घेतलेत कारले पण असे चांगले आणि असे चिरा मारून घेतलेत. आता याला आपल्याला मीठ लावायचं आहे, असं मधून बी लावून घ्यायचं आणि इकडं बी लावायचं, असं बाहेर बी चांगलं चोळून घ्यायचं मीठ लावून. बघा मी सगळ्या कारल्याला असं मीठ लावून चोळून घेतलंय. आता याला आपल्याला थोडा वेळ असंच राहू द्यायचं, याच्यातलं कडवं पण निघून जाईल मग. इथे बघा मी शेंगदाणे घेतलेत, भाजून घेतलेत कारल्यात भरायला हे. आता याला आपण वाटून घ्यायचं आहे. आता लसूण घेतला, हिरव्या मिरच्या घेतल्या 2-3. इथे बघा हळद, लाल मिरची आणि धनिया पावडर आणि आपला गरम मसाला घेतला थोडासा आणि थोडंसं मीठ चवीपुरतं. आता वाटून घ्यायचं आहे आपल्याला बारीक. इथे बघा असं वाटून घेतलंय मी. आता हे आपण कारल्यात भरायचं आहे आपल्याला. इथे बघा पाणी घेतलंय मी. आता हे कारले आपल्याला धुवून टाकायचे, मिठाचं पाणी मीठ लावून ठेवलं होतं याला. आता यांना धुवायचं आहे चांगलं चोळून, म्हणजे कडू लागत नाहीत. हे बघा कारले मी असं स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे मसाला आहे, याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकणार आहे. याला आता मिक्स करून घेऊ आपण सगळं चांगलं, ताकी आपल्या कारल्यात मसाला चांगला बसला पाहिजे. याच्यात बघा मी थोडंसं बारीक चिरलेला कोथिंबीर टाकते. आता मिक्स करून घेऊ. लय मस्त लागतं ते कारले, शेंगदाण्याचं कूट भरून केलं का खायला चवीला लय मस्त लागतात. आता आपल्याला हे भरून घ्यायचं आहे कारल्यांमध्ये चांगलं असं कचकटून भरायचं आपल्याला. हे बघा असं भरून घ्यायचं पुरं. हे बघा असं मसाले भरून घेतलेत मी कारल्यांमध्ये. इथे बघा मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. आपल्याला आता हे कारले याच्यात चांगले मस्त फ्राय करून घ्यायचे असे खरपूस खालून वरून चांगले आलटी पलटी करून आपल्याला हे करून घ्यायचं, कलर बदलायचं. असं एक साईडने जरा होऊ देऊ आपण याला. आता बघा पलटून घेऊ आपण. हे बघा याला आपण असं चांगलं असं आलटी पलटी करून याला आपण फ्राय करून घेऊया चांगले. लय मस्त होतात हे कारले. बघा इकडून बी किती मस्त आपले फ्राय झालेत कारले. आता इकडून पण आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा झालेत कारले बी आता एकदम मस्त. बघा किती मस्त कलर आलाय, मसाले पण चांगले झालेत. आता गॅस बंद करूया. तयार आहेत बघा आपले भरलेले कारले. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा.